नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
पुणे पोलीस देखील आता हायटेक टेक्नॉलॉजीचा वापर करताना पाहायला मिळत आहेत. पुणे शहरातील वाढती गुन्हेगारी, त्याबरोबरच वाहतूक कोंडीची समस्या रोखण्यासाठी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते वायलन्स व्हेकल्स उद्घाटन करण्यात आलं, ज्याला दृष्टी असं नाव देण्यात आलेलं आहे. हे व्हेकल्स आता पुणेकरांवर चांगलीच करडी नजर ठेवणार आहे. या दृष्टीबद्दल ए सी पी विवेक पवार यांनी संपूर्ण माहिती दिली आहे.
तर आपण ॲडिशनल मल्टिपल कॅमेराज आपण इंटिग्रेट करू शकतो. हे सगळे कॅमेरे डायरेक्टली आपल्या मेन कंट्रोल रूमशी लिंक असणार आहे. जे अ, जे वेगवेगळे अनालिटिक्स आपण आपल्या प्रोजेक्ट्समध्ये आणलेले आहेत, अ, जसं की व्हिडिओ ॲडव्हान्स व्हिडिओ अनालिटिक्स, त्यानंतर A N P R related analytics, face recognition related analytics, हे सगळे अनालिटिक्स डायरेक्टली कंट्रोल रूमशी कनेक्ट असल्यामुळं अ, अशी कुठली जर अ, घटना अ, होणार असेल अ, तर ती त्वरित आपल्या अ, ह्या मिनी कंट्रोल रूम, आपण मिनी कंट्रोल रूम म्हणू म्हणू हिला, डायरेक्टली इकडे पॉपअप्स येतील आणि मेन कंट्रोल रूममध्ये पण पॉपअप्स येतील. याच्यामध्ये अनालिटिक्स सोडून वायरलेस कम्युनिकेशन सेंटर पण आहे आणि ड्रोनची फॅसिलिटी पण आहे. जे ड्रोन आहेत आपले, ते ड्रोन पण डायरेक्टली कंट्रोल रूम आणि सर्वेलन्स व्हेकलशी डायरेक्टली कनेक्टेड आहेत. अ, हे ड्रोन पण आपले स्मार्ट ड्रोन आहेत आणि थर्मल बेस आहेत. म्हणजे अ, ह्याच्यामध्ये night vision camera, thermal base camera पण आहेत आणि हे पण अनालिटिक्स बेस, म्हणजे ए I base camera असल्यामुळं ह्याचे पण डायरेक्टली पॉपअप्स आपल्या डायरेक्टली कंट्रोलला येतील.
फायदे काय काय आहेत या सगळ्या व्हॅन?
अ, या या फाय याचे फायदे असे आहेत की अ, जे आपले वेगवेगळे ट्वेंटी एट प्रकारचे अनालिटिक्स आहे, जसे की कुठलं ऑब्जेक्ट डिटेक्शन असेल किंवा मॉब गॅदर्ड झाला, आपण कु- जे कुठलं अनालिटिक्स आपण अप्लाय करू त्या अनालिटिक्स अनालिटिक्सच्या अलर्ट्स आपल्याला येतील. अ, आता समजा जे काही कोयता कोयता म्हणतो, तसं कोयता रिलेटेड जर कुठला ऑब्जेक्ट निघालं तर अ, त्या पॉपअप्स आपल्याला येतील. कुठं फायर आली, फायर लागली आहे किंवा अ, अ, जसं traffic related triple seat ride असतील किंवा रॉंग वे डायरेक्शन जरी असेल, ऑन the way ही जेव्हा मूव्ह होईल गाडी तेव्हा अशा प्रकारचं रॉंग वे डायरेक्शन किंवा ट्रिपल सीट राईड जरी असतील तर ऑटोमॅटिकली कंट्रोलला त्याचे अलर्ट्स येतील आणि ऑटोमॅटिकली याचे चलान पण जनरेट होतील.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.